नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुलदैवत प्रतिष्ठानचे पंकज काटकर, सुभाष पवार, महादेव पवार यांच्या हस्ते शिवगंगा ढोल पथकाला उत्कृष्ट ढोल पथक म्हणून सन्मानचिन्ह व शुभेच्छा पत्र देण्यात आले. यावेळी शिवगंगा नगरातील सर्व ढोल पथकातील ढोलवादक व ताशावादक उपस्थित होते. या ढोल पथकामध्ये 3 वर्षाच्या मुलांपासून अनेक महिला आवर्जून ढोल वाजवत असतात. गेली 5 वर्ष हे ढोल पथक गणेशोत्सवामध्ये आपली कला सादर करीत आहे. शिवगंगा नगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शिवगंगा मंडळातील महेशजी बिराजदार यांची मोलाची साथ मिळाली. मंदिर ट्रस्टी इसापुरे, अध्यक्ष सस्मित पलवेंची, पथक प्रमुख राकेश जाधव, खजिनदार विश्वनाथ हलकुडे, विनय सुतार, ओम सुरवसे, अथर्व थडकर, आरुष जोकरे, स्वयं बिद्री, यश हिरेमठ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी छावा क्रांतीवीर संघटनेचे ओंकारजी यादव, श्रीकांत कुलकर्णी, सूरज माढ्याळ यांचे सहकार्य लाभले.
शिवगंगानगर सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ, आज या मंडळाच्या ठिकाणी आम्हाला भेट देण्याची आज एक संधी मिळाली. हे खरोखरच मी, माझे सहकारी बंधू सुभाषजी पवार, आम्ही आमचं एक अहोभाग्य समजतो. आम्ही तुमचे सोबत जेव्हा जेवढे लहान होतो तेव्हापासून आम्हाला सांस्कृतिक कार्यक्रमाची आवड आहे. तो गणेशोत्सव राहू दे, नवरात्र उत्सव राहू दे, शिवजयंती राहू दे, छोटंसं छोटं म्हणजे आपण दिवाळीमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा मातीचा किल्ला बांधतो त्याच्यापासून आम्हाला आवड आहे. तर आज आम्ही प्रत्येक ठिकाणी बघत असतो की लहान मुलं मुली हे मोबाईल, कॅम्प्युटर, गेमच्या नादात हे गेले, पण काही भागात असे तुमच्यासारखे जेव्हा काही लहान लहान मुलं आहेत हे सरांनी आम्हाला जेव्हा सांगितलं तर खरंच आम्हाला चांगलं वाटलं. कारण आम्हाला काय वाटतं की बाबा आमच्यासारख्या भागातच की सांस्कृतिक कार्यक्रमात मुलं मुली लहान लेकरं येतात, इकडल्या भागात तसं येत नाहीत. पण आज आम्हाला हे जेव्हा ऐकल्यावर खरोखरच खूप आम्हाला आनंदही झाला. आणि सर म्हणले की आपण त्यांना एक पुरस्कार देऊ, त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन. आमचं सन्मान चिन्ह तुमच्यासाठी खूप छोटं आहे, हे काय मोठं नाही, पण तुमच्या येणाऱ्या पुढील भविष्यासाठी आमच्याकडनं एक तुम्हाला पाठिंबा आणि तुम्हाला ऊर्जा मिळावी यासाठी आम्ही एक छोटासा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तुमच्या मंडळाने, तुमच्या मंडळाच्या सदस्यांनी तो मान्य केला, त्याबद्दल आम्हाला इथं तुम्ही संधी दिली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.